राज्यात लाडकी बहीण योजनेवरून सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये चांगली जुंपली आहे. ही निवडणुकीपुरती सुरू केलेली योजना असल्याची टीका विरोधकांनी केली आहे. तर ही योजना यशस्वी करण्याचा विडा सरकारनं उचललाय. बघूया त्याबद्दलचा एक Specialreport. अशक्य ते शक्य करतील दादा. लाडकी बहीण योजनेसाठी अजितदादांचा पुढाकार. दादांनी उचललं योजना यशस्वी करण्याचं शिवधनुष्य. रक्षाबंधनाचा दिवस जवळ येऊ लागलाय तसा लाडकी बहीण योजनेवरून सुरू असलेला वाद वाढतच चाललाय. राज्यातील दीड कोटी पात्र लाडक्या बहिणींना येत्या एकोणीस ऑगस्टला प्रत्येकी तीन हजार रुपयांचं रक्षाबंधन गिफ्ट दिलं जाणार असल्याचं समजतंय. आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून सरकारनं ही योजना आखली आहे. मात्र ही योजना टिकणं शक्य नाही असा आरोप विरोधकांनी केलाय.
आता लाडकी बहीण असेल, आणखीन काही असेल, म्हणजे तुम्ही लाच घेऊन मतं विकत घ्यायला बघताय. महाराष्ट्र स्वाभिमानाने जगणार आहे, भिकेवरती जगणारा महाराष्ट्र नाहीये. महाराष्ट्राला पाहिजे ते हक्काचं पाहिजे. ज्या घरामध्ये शेतकऱ्याने आत्महत्या केल्या, अनेक घरामध्ये बेकार तरुण आहेत, तरुण गेल्या दहा वर्षापूर्वी काय त्यांचं वय होतं, आज त्यांचं काय वय आहे, आणि त्या घरामध्ये तुम्ही त्याच्या बहिणीला, तुमच्या त्याच्या आईला पंधराशे रुपये देऊन काय सांगणार आहात?
निवडणुकीचे दोन महिने आहेत, त्यानंतर लाडक्या बहिणीला काही मिळणार नाही. त्या लाडक्या बहिणींची काळजी महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्र्यांनाच घ्यावी लागणार आहे. एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, Ajit Pawar असतील, हे यांना लाडक्या बहिणीचा जो उमाळा आलेला आहे हा निवडणुकीपुरता आहे.
तर दुसरीकडे लाडकी बहीण योजना यशस्वी करण्यासाठी खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पुढाकार घेतलाय. Majhi Ladki Bahin Yojana टिकवणं हे शक्य नसल्याचं विरोधी पक्ष सांगतात, परंतु अशक्य गोष्ट शक्य करणं हीच माझी ओळख आहे, तोच माझा स्वभाव आहे. ही कल्याणकारी योजना विरोधकांना बंद पाडायची आहे. ही योजना यशस्वीपणे राबवणं अशक्य आहे असं त्यांचं भाकीत आहे. परंतु येत्या काळात या योजनेची रक्कम वाढवण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेन असं ट्विट Ajit Pawar यांनी केलं. अर्थमंत्री Ajit Pawar यांनीच यंदाचा अर्थसंकल्प मांडताना मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana जाहीर केली. योजनेच्या श्रेयावरून महायुतीतच चढाओढ सुरू झाली आहे. मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana असं नाव असलं तरी राष्ट्रवादीच्या बॅनरवरून मुख्यमंत्री हा शब्द गायब आहे. या योजनेमुळे महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीवर दरवर्षी शेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा आर्थिक बोजा पडणार आहे. राज्याची गंभीर आर्थिक स्थिती लक्षात घेता ही योजना खरंच यशस्वी होईल का याबाबत शंका घेतली जाते. मात्र आता अजितदादांनीच अशक्य ते शक्य करण्याची जबाबदारी स्वीकारली आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.